नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे केस असतात ते कसे पांढरे होतात हे पाहणार आहोत. एक गोष्ट तर आपल्याला माहिती आहे की एज फॅक्टरमुळे जसं आपलं वय वाढेल तसे आपले केस हे पांढरे होतात. पण नक्की कधी केस पांढरे होणं योग्य मानलं जातं? तर पन्नाशी नंतर म्हणा किंवा साठी नंतर म्हणा ते ठीक आहे. पण आजकाल तर दहा बारा वर्षांच्या मुलांचेच केस जे आहेत ते पांढरे व्हायला लागले, ज्याला आपण प्री मॅच्युअर हेअर ग्रेईंग बोलतो. तर हे कशामुळे होतं? शिवाय एज फॅक्टरनुसार सुद्धा जे केस पांढरे होतात ते नक्की कशामुळे होतं? ह्या दोघांसाठी सुद्धा सेम कारणं आहेत. म्हणजे एजनुसार जे केस पांढरे होतात, शिवाय प्री मॅच्युअर जे केस पांढरे होतात त्याला एक एकच सारखी कारणं आहेत दोघांना पण. तर त्यातलं पहिलं कारण म्हणजे कारणं जी काय आहे ती जाणून घेण्या अगोदर आपले केस पांढरे कशामुळे होतात ते आपण अगोदर जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा आपला समजा हा आता एक केस आहे. तर ह्या केसांच्या मुळाशी म्हणजे ह्या केसांच्या मुळाशी हेअर फॉलिकल्सच्या तिथे मेलॅनिन पिगमेंटेशन असतं. आता हे मेलॅनिन पिगमेंटेशन जेव्हा कमी होतं तेव्हा आपले केस पांढरे होतात. तर ह्या मेलॅनिन पिगमेंटेशन सेलला आपण मेलॅनोसाइट स्टेम सेल्स असे म्हणतो. आता हे मेलॅनोसाइट स्टेम सेल्स जे असतात ते कधी मरतात आणि कशामुळे मरतात? तर मेलॅनोसाइट स्टेम सेल्स जे असतात ते मरतात त्यांच्या म्हणजे त्याला दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. तर मित्रांनो, हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस काय असतो? तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा एक असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये काही फ्री रॅडिकल्स म्हणजेच काही फ्री कण फिरत असतात आपल्या रक्तांबरोबर आणि काही पातळ पदार्थांबरोबर आपल्या शरीरामध्ये हे फ्री रॅडिकल्स फिरत असतात. ओके, आता ह्या फ्री रॅडिकल्समुळे आपले केस जे आहेत ते पांढरे होऊ शकतात. म्हणजेच काय तर ते मेलॅनोसाइट स्टेम सेल्स जे असतात त्यांना ते मारू शकतात. आता ह्या फ्री रॅडिकल्सना मारण्यासाठी आपल्या शरीरामध्ये ऑक्सिडंट्स म्हणजे अँटीऑक्सिडंटची गरज असते. आता अँटीऑक्सिडंट्स ह्या फ्री रॅडिकल्सना मारण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतात, पण जेव्हा फ्री फ्री रॅडिकल्स आणि अँटीऑक्सिडंटचं संतुलन बिघडतं, जेव्हा या दोघांचं संतुलन बिघडतं तेव्हा ती प्रोसेस जी आहे अँटीऑक्सिडंटकडून मिळणारी फ्री रॅडिकल्सना मारण्याची ती प्रोसेस कंप्लीट होत नाही आणि त्याच्यामुळे आपले केस जे आहेत असंतुलनामुळे पांढरे व्हायला लागतात. ओके, सो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा एक कारण आहे ज्याच्यामुळे आपले जे मेलॅनोसाइट स्टेम सेल्स आहेत हेअर फॉलिकल्समधले, केसांमधले, ते मरतात. आता दुसरं कारण जे आहे ते म्हणजे प्रीमॅच्युअर हेअर ग्रोईंगशी रिलेटेड, ग्रेइंगशी रिलेटेड आहेत आणि ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेली न्यूट्रिएंट्सची कमतरता. हो, न्यूट्रिएंट्सची कमतरता म्हणजेच काय तर की कोणते तरी व्हायटमिन्स आपल्या शरीरामध्ये कमी पडत आहेत, जसं की vitamin B six, vitamin B twelve, biotin, vitamin B D, vitamin B six आणि त्याशिवाय आपल्या शरीरामध्ये भरपूर म्हणजे असे अजून व्हायटमिन्स असतात जे कमी पडतात, लॅकिंग बिहाइंड पडतात, जे आपल्या डाईटमधून आपल्याला पुरेपूर भेटत नाहीत. त्याच्यामुळे सुद्धा आपले मेनोस मेलेनोसाइट स्टेम सेल्स जे असतात ते मरू शकतात आणि प्री मॅच्युअर ग्रेईंग आपल्यामध्ये होऊ शकतो. तर हे दहा पंधरा बारा वर्षांच्या मुलांना, अगदी वीस वर्षांच्या तरुणांना सुद्धा प्री मॅच्युअर ग्रेईंगच्या समस्या या आहेत. तर हे याच्यामुळे होऊ शकतं की त्यांचा जो डाईट आहे तो व्यवस्थित नाही आहे, त्या डाईटमधून त्यांना जे व्हायटमिन्स भेटले पाहिजेत ते त्यांना व्यवस्थित भेटत नाही आहेत, त्याच्यामुळं त्यांचे प्री मॅच्युअर ग्रेईंग्स हे होत आहेत. अजून एक फॅक्टर इथे आपण लक्षात घेतला पाहिजे आणि तो म्हणजे जेनेटिक्स. तर जेनेटिक्स म्हणजे एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये ते जे सेम जीन्स काय होतात तर ट्रान्सफर होतात. जर समजा तुमच्या आधीच्या पिढीमध्ये जर कोणाचे लहानपणी केस वगैरे ग्रे वगैरे झाले असतील किंवा पांढरट असे तांबूस किंवा ग्रेइश शेड जर असेल केसांची, तर तीच जे आहे ते नेक्स्ट जनरेशनला फॉलोअप होतं आणि त्याच्यामुळं त्या त्यांचे केस जे आहेत ते पांढरे होऊ शकतात. आता जेनेटिक्समुळे ज्यांचे केस पांढरे झाले आहेत त्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही. त्यांचे जे केस आहेत ते ब्लॅक म्हणजे काळे होणे होतीलच असं काही नाही आहे. सो मित्रांनो, आता अजून एक प्रश्न जो आहे तो म्हणजे मेलॅनिन, जे मेलॅनिन पिगमेंटेशन आपल्या केसांमध्ये कमी झालं आहे, व्हाईट जे आपले केस झालेत, ओके, मेलॅनिन आता संपल्यातच जमा आहे इथे. सो मेलॅनोसाइट सेल्स जे असतात ते पुन्हा क्रिएट होऊ शकतात का? तर याचं उत्तर, जर एज फॅक्टरनुसार तुमचे हेअर ग्रोईंग झालं असेल, म्हणजेच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे जर समजा तुमचे केस जे आहेत ते पांढरे झाले असतील तर त्याच्यामध्ये जरा पॉसिबिलिटी ज्या आहेत त्या कमी आहेत. पण तुमचं प्री मॅच्युअर हेअर ग्रोईंग आहे, ग्रेईंग आहे आणि जे न्यूट्रिशनल डिफिशियन्सीमुळे झालं आहे तर तुम्ही तुमचा डाएट सुधारून परत हेअर ऑइल, मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक हेअर ऑइलसुद्धा सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचे जे प्री मॅच्युअर ग्रे हेअर्स झाले आहेत म्हणजे व्हाईट हेअर्स झाले आहेत ते पुन्हा रिकवर होऊ शकतात, पुन्हा ब्लॅक पिगमेंटमध्ये येऊ शकतात. तर डाएट जो आहे तो तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून अगदी स्वतःचा व्यवस्थित डाएट तयार करून तुम्ही तो फॉलो केला पाहिजे, जेणेकरून तुमच्या केसांमध्ये मेलॅनिनचं जे प्रोडक्शन आहे ते वाढलं पाहिजे, व्हायटमिन्स तुमच्या शरीरापर्यंत पोचलं पाहिजे, रक्तभिसरण तुमच्या केसांच्या हेअर फॉलिकल्सपर्यंत रक्ताचं भिसरण हे झालं पाहिजे, प्रसारण इथंपर्यंत. ओके, सो त्यासाठी तुम्ही कंगवा जो असतो आपला त्याने केस अगदी म्हणजे अगदी घासून नाही विंचरायचा आहे, पण सारखे केस आपल्याला विंचरत राहायचं आहेत. म्हणजे एकदा सकाळी, त्याच्यानंतर दुपारी, त्याच्यानंतर रात्री झोपण्याच्या अगोदर सुद्धा आपण आपले केस विंचरूनच मग झोपलं पाहिजे. जास्त काळांतरांपर्यंत केस आपले एकसारखे बांधून आपल्याला ठेवायचे नाही आहेत, विंचरत राहायचे आहेत, सारखं सारखं नाही, पण एक दिवसातून तीन चार वेळा तरी आपले केस विंचरले गेले पाहिजे, जेणेकरून रक्तप्रवाह जरा सुरळीत तिथे होऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर डोक्याच्या खाली उशी आपल्याला घ्यायची नाही आहे. डोक्याच्या खाली उशी घेतल्यामुळे रक्त खालच्या बाजूला सरकलं जातं. सो डोक्याच्या खाली उशी आपल्याला घ्यायची नाही आहे. शिवाय अजून एक आपण इथे एक करू शकतो, ते म्हणजे भिंतीला पाय वरती करून आपण म्हणजे आपली जी मान आहे ती खाली अशा बाजूला झुकवू शकतो. बेडवरती वगैरे तुम्ही हे करू शकता. करायचं काही, अशी जी मान आहे ती तुम्हाला अशी मागच्या बाजूला झुकवायची आहे. ओके, आणि हे फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी तुम्हाला रोज करायचं आहे, जेणेकरून रक्तप्रवाह इथेपर्यंत हेअर फॉलिकल्सपर्यंत पोहोचेल. सो डाईट हाच एक ऑप्शन आहे की आता मी जे हेअर ऑइल तुम्हाला सांगणार आहे, असं नाही की ते फक्त हेअर ऑइल लावल्यामुळेच तुमचे केस पांढरे होऊ शकतात. हो, पांढरे नाही, सॉरी, काळे होऊ शकतात. तर कसं आहे मित्रांनो की ते हेअर ऑइल तर तुम्हाला मदत करेलच, पण तुमच्या जर न्यूट्रिशनल डिफिशियन्सी तुमच्या शरीराच्या मध्ये आहे तर मग त्याचं काय, हेअर फॉलिकल्सला ते तेल रिस्टोअर करायला, पिगमेंट रिस्टोअर करायला मदत करेल, पण तुमच्या न्यूट्रिशनल डिफिशियन्सीसुद्धा भरून निघायला हव्या. कारण पुन्हा जर तुम्ही ते तेल वापरायचं थांबवलं तर पुन्हा तीच प्रोसेस चालू होईल, पुन्हा तुमचे हेअर जे आहेत ते ग्रे व्हायला चालू होणार आहेत. सो तुमचं body is the most important thing आहे. सो तिला आधी जपण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तुमचा डाईट जो आहे तो व्यवस्थित करा. सो प्रीमॅच्युअर ग्रेइंग जे आहे ते ऑटोमॅटिकली थांब थांबेल. ओके, सो ही दोन कारणं होती जी आपल्याला ग्रेइंग्स म्हणजे व्हाईट हेअर्समध्ये आपल्याला म्हणजे व्हाईट हेअर्स ह्याच्यामुळे आपले होत होते. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एका अशा तेलाबद्दल सांगणार आहे जे तेल आहे ते मेलॅनोसाइट स्टेम सेल्सना सुरक्षित ठेवण्याचं काम करतं, शिवाय मेलॅनिनचं प्रोडक्शन वाढवण्याचं काम करतं आणि ते तेल म्हणजे वडपारंबीचं तेल. आता वडपारंबीचं तेल म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल की मी इथं वडाच्या झाडाबद्दल तुम्हाला सांगत आहे. सो आपल्याला करायचं काय आहे की वडाच्या ज्या कोवळ्या पारंब्या असतात छोट्या छोट्या, म्हणजे त्याचे मूळ एकदम टोकाचे जे असतं, वडाच्या ज्या पारंब्या असतात त्या वडाच्या पारंब्या तुम्हाला आणायच्या आहेत आणि त्या वडाच्या पारंब्या तुम्हाला नारळाच्या तेलामध्ये एक चार ते पाच दिवस तशाच बुडवून ठेवायच्या आहेत डीप त्याच्यामध्ये. बुडवून ठेवल्यानंतर पाच चार ते पाच दिवसानंतर तुम्हाला ते तेल त्या मुळांसकट मंद आचेवरती उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मुळातला जो काही अर्क आहे तो तो सगळा त्या तेलामध्ये मुरेल. ओके, सो ते आता हे तुमचं वडपारंबीचं तेल तयार झालं आहे. आता हे तेल तुम्हाला रोज रात्री झोपण्याच्या अगोदर लावायचं आहे डोक्याला. ओके, रोज रात्री डोक्याला तुम्हाला हे तेल लावायचं आहे, मसाजिंग पोझिशनमध्ये लावायचं आहे. ओके, तुम्हाला स्कॅल्पला तुमच्या मसाज करायचं आहे हे तेल लावताना. तर हे तेल तुम्हाला कधीपर्यंत लावायचं आहे, तुम्ही कायमस्वरूपी पण हे तेल वापरू शकता, कारण ह्या तेल तेलामध्ये भरपूर असे म्हणजे एकच प्रॉब्लेम याच्यामुळे सॉल्व्ह होत नाही, तर स्किन एक्झिमाज म्हणा किंवा डॅन्ड्रफ म्हणा किंवा हेअर ग्रोथचे प्रॉब्लेम्स असतील, हेअर गळतीचे जरी प्रॉब्लेम असतील तरीसुद्धा ह्या तेलाने रिकवर होऊ शकतात. ओके, सो तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा ह्या तेलाचा वापर करू शकता. सो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण जे पांढरे केस आहेत ते काळे कसे करू शकतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, तुमचे जर केसां रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील, जर तुम्हाला काही दुसरे अजून हेल्थ रिलेटेड जर काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट टाकू शकता. मी त्या कमेंटचं उत्तर देण्याचा तुम्हाला पुरेपूर प्रयत्न करेल. सो धन्यवाद.